कार्यकर्ते, उपस्थित माझ्या माता भगिनी, युवा संघटनेमधले माझे सगळे तरुण युवा सहकारी, उपस्थित माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित सन्माननीय बंधू आणि भगिनीनो, मी मगाशी म्हटलं तसं वेळ बराच झालाय. मला माहिती आहे आपण 2 वाजल्यापासून या सभेच्या ठिकाणी आलेला आहात. निवडणुका म्हटल्या की अगोदरची सभा जास्त वेळ चालते आणि पुढच्या सभेला ओघानच थोडासा उशीर होतो, हे क्रमप्राप्त आहे. मी काय मोठं भाषण करणार नाही, कारण आपल्या जवळपास 11 सभा या विधानसभा मतदारसंघामध्ये 3 दिवस आदरणीय महाराज साहेबांना घेऊन झालेल्या आहेत. बरोबर आहे ना? झाल्यात का नाही आपल्या सभा? महाराज साहेबांना घेऊन 11 सभा आपण प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघ या ठिकाणी घेतल्या. महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय महाराज साहेब आपल्या सगळ्यांच्या समोर आज उमेदवार म्हणून उभे आहेत. ही निवडणूक आपल्या गावातली नाही, गावातल्या ग्रामपंचायतीची, सोसायटीची, साखर कारखान्याची, बँकेची, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक नाही. ही निवडणूक देशाचं नेतृत्व कुणी करावं याच्यावरती निर्णय करणारी ही निवडणूक आहे. गेली 10 वर्ष आपण सगळ्यांनी पाहिलं, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षात देशामध्ये जे काम केलेलं आहे ते काम या भारत देशानं स्वीकारलं, आपल्या महाराष्ट्रानं स्वीकारलं, सातारा जिल्ह्यानं स्वीकारलं, आपल्या ह्या पाटण मतदारसंघानं सुद्धा आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं काम आणि मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आज आपल्याला परत एकदा तिसऱ्या वेळी देशाचं नेतृत्व विकासाचं विजन असणाऱ्या आणि देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दृष्टीनं काम करणाऱ्या आदरणीय मोदी साहेबांच्याच हातामध्ये राहिलं पाहिजे, याच्यावरती शिक्कामोर्तब करणारं उद्याच्या 7 तारखेचं आपल्या या ठिकाणी मतदान आहे. आज सगळ्या देशामध्ये आपण म्हणतो की 400 पारच्या बहुमतानं आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. माननीय फडणवीस साहेबांना मी एवढाच शब्द देईन की साहेब 400 पारचं तर बहुमत हे मोदी साहेबांच्या पाठीमागं देश उभा करणारच आहे खासदारांचं, पण त्या 400 मधला एक खासदार आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांच्या रूपाने या सातारा मतदारसंघाचा असेल, हे फक्त विश्वासानं आपल्याला आजच्या सभेमध्ये या ठिकाणी मी सांगतो. साहेब बरोबर आहे, उमेदवारी अर्ज आपण भरला, त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती या लोकसभा मतदारसंघाची बदललेली आहे. मला जो आदेश द्यायचा, आमदार महेश शिंदे साहेबांना जो आदेश द्यायचा, तो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तुमच्या समोरच आमच्या बंगल्यात दिला. शिवेंद्रसिंह राजेंना काय द्यायचा तो तुम्ही शिवेंद्रसिंहराजे भोसलेंना दिला. आणि माननीय अजितदादांनी आमच्या आपल्या सगळ्यांच्या समोर माननीय मकरंद आबांना जो आदेश द्यायचा तो आदेश त्या ठिकाणी दिला. आणि साहेब, आम्ही 4 आमदार, 6 पैकी 4 आमदार आम्ही महायुतीचे आहोत. आम्ही चारही आमदार आमची आमदारकीची ही निवडणूक आहे अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे. साहेब, मी या मतदारसंघामध्ये दौरा करताना मी लोकांना सांगितलं की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला साटलोट करायचंय, बरोबर का? बबनराव शिंदेच्या भाषेत पायरा करायचा आहे. म्हणजे या निवडणुकीला धनुष्यबाणावली मतं आपल्याला कमळाकडे द्यायची लोकसभेला, पण कमळानं विधानसभेला ती मतं आमच्याकडं या ठिकाणी द्यायची. हे आम्ही जाहीर भाषणात साहेब, रामभाऊ बरोबर का? लोकांच्या समोर हात वर करून आपलं ठरलंय. त्यामुळं आता इथं समोर बसणाऱ्यांनी कुणी काय मनात शंका आणायचं कारण नाही. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला जसं आपण काम करतो, आता उद्यापासून यशराज दादा, रविराज दादा प्रत्येक प्रमुख विभागामध्ये जाऊन बूथचं नियोजन कसं झालंय याचा आढावा हे दोन दादा या ठिकाणी प्रत्येक प्रमुख भागाभागामध्ये येऊन या ठिकाणी घेणार आहेत. बूथचं नियोजन मध्ये आपल्याला प्रत्येक बूथवरती आपल्या इथं असणारं एकन एक मत पेटीपर्यंत आलं पाहिजे. वयस्कर माणसांची मतं सकाळी 10ला उन्हा वाढायच्या आधी आली पाहिजेत. हे सगळे बारकावे जे आहेत ते बारकावे या 2 दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांना करायचे. आता कुठल्याही ही सभा झाली, कुठल्याही मोठ्या सभा आपल्या नाहीत, छोट्या छोट्या बैठका आणि ह्या काय नियोजनाचं काम आहे तेवढं उद्या परवा या ठिकाणी आपल्याला करायचंय. साहेब, मोठं भाषण मी करणार नाही. 2-3 महत्वाचे प्रश्न या मतदारसंघाचे आहेत. आता तुम्ही म्हणाल शंभूराज तुम्ही मंत्री आहे, तुम्ही पालकमंत्री आहे आणि मग तुम्ही कसं प्रश्न मांडता? पण शेवटी तुम्ही दोघं जण तिघ जण राज्याचे प्रमुख आहात, शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा. आणि मग तुमच्या समोर आम्ही वेळोवेळी कॅबिनेटच्या बैठकात मांडतो, इतर बैठकात मांडतो, पण छोटेसे विषय साहेब आहेत. आमच्याकडे तारळीचा एक मोठा आपला जलसंपदेचा प्रकल्प आहे. मागच्या वेळी गिरीश महाजन साहेब जलसंपदा मंत्री असताना 100 मीटरवर पाणी न्यायचं, त्याचा आपल्याला मान्यता मिळाली, त्याला निधी मिळाला, त्याचं काम चालू झाले. त्याच्यामध्ये काही आपल्याला दुसरा टप्पा एक थोडासा करावा लागणार आहे, तोही प्रस्ताव आचारसंहिता संपली की सरकारकडे येणार आहे. साहेब, दोन महत्वाचे विषय म्हणजे पहिलं जे केलंय ते केलं म्हणलं पाहिजे. तारळीचं साहेब आपण केलं, गिरीश महाजन साहेबांनी केलं, त्याच्याबद्दल मतदारसंघाच्या वतीनं तर मी आपला आभार मानतोच.
साहेब, आमचा ज्या मार्गे आपण आला आणि हेलिकॉप्टरनं राऊंड घेतला, आमचे बाळासाहेब पाटणकर सरकार इथं आहे, आमचं निवकाण्याचं एक धरण आहे, आमचं चिटेगरचं एक धरण आहे, आमचं बीबीचं एक धरण आहे. आमचे हे तिन्ही प्रकल्प साहेब अर्धवट अवस्थेमध्ये आहेत. मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न केला निधी मिळवायचा. हे तीन प्रकल्प जर पूर्ण झाले तर त्या तीन प्रकल्पामधलं दोन्ही तीरावर जो तारळीला आपण नियम लावला 100 मीटर पर्यंत पाणी द्यायचं, तो जर या तीन प्रकल्पाला लावला तर आमचा केरा मंदुरे भाग हा कायमचा या ठिकाणी हिरवागार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा एक प्रस्ताव हा आमचा आपण या ठिकाणी करावा, एवढी आपल्या माझा मंत्री म्हणून प्रयत्न सुरू आहे. आणि मला माहिती आहे, एकदा जलसंपदा खातं आता फडणवीस साहेबांकडे आहे, एकदा फडणवीस साहेबांनी जर मनावर घेतलं तर जवळपास 8-10 हजार एकर, काय बाळासाहेब बरोबर ना, 8-10 हजार एकर जमिनीला पाणी मिळण्याचा प्रश्न हा आपला या ड्राय भागातला कायमचा या ठिकाणी सुटणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपण निश्चितपणानं निर्णय करावा अशी आपल्या मला माहिती आहे. आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला आता बोलता येणार नाही, पण जरूर आपण त्याच्या बाबतीतला सुद्धा निर्णय घ्यावा. साहेब, एक अत्यंत संवेदनशील विषय जाता जाता मला आपल्यासमोर मांडायचा आहे. साहेब, आम्ही सगळे जे आता इथं आहोत हे आम्ही स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब यांच्या विचाराचे वारसदार आहोत. आम्ही जे काही घडलो ते आम्हाला स्वर्गीय लोकनेते साहेबांची शिकवण आहे, स्वर्गीय आबासाहेबांची शिकवण आहे. आणि देसाई गटाचा आज चौथ्या पिढीचा संबंध साहेब या मतदारसंघाबरोबर आहे. माझ्या आजोबांनी नेतृत्व केलं, माझ्या वडिलांनी केलं, मी केलं, रविराजांनी केलं आणि आमच्या दोघांच्या आता बरोबरीनं यशराज जयराज हे दोघं आमचे पुढे या ठिकाणी, म्हणजे चौथी पिढी आमची आहे की या मतदारसंघातल्या अनेक लोकांच्या चौथ्या पिढीच्या आमच्या चौथ्या पिढीबरोबर या संबंध आहेत. पिढ्यानपिढ्या या देसाई गटानं, या देसाई घराण्यानं या पाटण विधानसभा मतदारसंघासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. साहेब, राजकारणात चढ उतार येतात. 21 वर्षानंतर लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या पश्चात आमच्या घरातनं गेलेली आमदारकी परत घरात आणायला आम्हाला 21 वर्ष लागली. 2004ला मी आमदार झालो, काय कुणास्टोक झालं. 2014ला माझ्या मतदारसंघानं 5 वर्ष सक्तीच्या रजेवर मला पाठवला. 550 मतानं मी पडलो, मी 5 वर्ष सक्तीच्या रजेवर गेलो. पण लोकांनी जरी रजेवर पाठवला तरी मी घरात बसलो नाही, मी लोकांच्या दारादारापर्यंत आलो. आलो का नाही आलो? जरी आमदार नव्हतो तरी लोकांच्या दारात सुखात दुःखात या ठिकाणी <coughs> मी गेलो. 14ला आमदार झालो, 19ला आमदार झालो. पण आम्ही साहेब सगळे कार्यकर्ते एकमेकाशी पिढ्यानपिढ्या नातं जुळणारे कार्यकर्ते आहोत. साहेब, मागच्या कालावधीमध्ये मी जेव्हा गृह विभागाचा राज्यमंत्री होतो त्या सरकारमध्ये साहेब आम्ही केंद्राला एक विनंती केली होती की ज्याने आम्हाला घडवलं या तालुक्यात साहेब अनेक घरं अशी आहेत जसं देवाऱ्यामध्ये देव पुजतो तसं देवाऱ्यामध्ये स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाईंचा फोटो पूजणारे अनेक घरं साहेब या तालुक्यामधली आज सुद्धा आहेत. आणि मी गृह विभागाचा राज्यमंत्री असताना आम्ही केंद्राकडे राज्य सरकारमार्फत विनंती केली होती की आमचे नेते लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांना पद्मश्री पुरस्कार मरणोत्तर केंद्र सरकारनं द्यावा असा या ठिकाणी आम्ही आग्रह केंद्र सरकारकडे त्यावेळी केला होता, पण अद्याप त्याच्यावर निर्णय झाला नाही. साहेब, मला आपल्याला विनंती करायची आहे की पद्मश्री पुरस्कार हा केंद्र सरकारचा सगळ्यात मोठा पद्मभूषण पद्मश्री पुरस्कार हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. मरणोत्तर स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांना केंद्रानं पद्मश्री हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करावा हा जो आमचा प्रस्ताव आहे याला या ठिकाणी आपण विशेष प्रयत्न करून केंद्राकडनं या ठिकाणी मान्यता मिळवावी एवढी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कुठंही कमी पडणार नाही. जेवढे जेवढे प्रयत्न करायचे आहेत तेवढे माझ्या स्वतःच्या विधानसभेला आम्ही जसं करतो तसे आम्ही प्रयत्न करू आणि चांगलं मताधिक्य 261 पाटण विधानसभा मतदारसंघातनंच नाही तर पूर्ण सातारा जिल्ह्यातनं चांगल्या मताधिक्यानं माननीय मोदी साहेबांच्या बरोबर आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना आम्ही निवडून देऊ एवढी ग्वाही या ठिकाणी आपल्याला देतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपला पैरा पक्का झालेला आहे, आपलं साटलोटं करायचं पक्कं ठरलेलं आहे. येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना प्रचंड मताने आपण विजय करावं एवढी विनंती आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.